आज मरून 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 म्हणायचं काय ब्राऊन म्हणायचं का रेड म्हणायचं बघा, छान वाटतंय. पण उन्हाळा आहे तर, आणि हे सैलसर आहे, कॉटन आहे, तर खूप छान वाटतंय घालायला. उन्हाळ्यातला हा ड्रेस, समर वेअर ड्रेस. आणि या ठिक याखाली मी काय घातले दाखवते. पलाजो, याच्याखाली मी पलाजो घातलेली आहे आणि याच रंगाची मी पलाजो घातलेली आहे. कारण माहिती आहे का की आता यावर्षी अशी फॅशन आलेली आहे. पूर्वी कसं होतं की ह्याच्या खाली ऑफ व्हाईट वगैरे लेगिन घालायची किंवा जे काही घालायचं ते याच्या खालचं ऑफ व्हाईट घालायचं किंवा या रंगाचं पाहिजे, स्किन कलरचं. पण यावर्षी आता अशी फॅशन आली की सेम कलर, तर मग सेम कलरचं पलाजो तुम्हाला माहिती आहेत, माझ्याकडे खूप सारे पलाजो आहेत आणि अजूनही मी दुकानात जाऊन दिसले मला की वेगळं दिसलं की मी पलाजो घेतेच, कारण की किती दीडशे रुपये किंमत तर आहे त्याची, जास्त नाही आहे. तर त्यामुळे आणि घालायला काढायला खूप सोपे पडतात, तर म्हणून हे पलाजो बरे वाटतात. हे बघा, हा असा पलाजो आहे, ह्याच्यावरती एम्बॉसिंग आहे, गोल्डन एम्बॉसिंग आहे, पण ते गोल्डन एम्बॉसिंग अजिबात पाण्यात घातलं तरी जात नाही. खूप छान आहे, मला हे तर खूप सुंदर लागलेले आहेत. तर यावरचं हे मी अशा पद्धतीचं हे बघा मंगळसूत्र घातलेलं आहे. तर तुम्ही म्हणाल हे कितीला, तर तुम्हाला माहिती आहे की जर का कानातले असले तर ह्याच्यापेक्षा मग शंभर रुपये पडतात आणि नाहीतर मग हे साठ ऐंशी अशीच याची किंमत आहे. आणि आज मी हे एम डी एफचे कानातले घातलेले आहेत. तर मी आज बांगड्यांचा असं कॉम्बिनेशन केलेलं आहे, सहज दिसल्यासमोर बांगड्या मग अशा पद्धतीने घातल्या. घड्याळ घातलेलं आहे. तर तुम्हाला गंमत सांगायची होती घड्याळाची, खूप सारी घड्याळ आहेत माझ्याजवळ, तर मग त्याच्यातला एखादा घड्याळ चालू असतं आणि बाकीची सगळी घड्याळं बंद असतात. मग ती फक्त फॅशन म्हणूनच वापरायची. पूर्वी ती रोज वापरली जायची, पण हल्ली मोबाईल असतो आणि मोबाईलमुळे कसं होतं की आपल्याला त्याच्यामध्ये आपण हे पण बघतो, मग टाईम पण बघतो आणि त्यामुळे मोबाईल आपल्या सतत हातात पण असतो. तर त्यामुळे हल्ली घड्याळाचं तसं कमी झालेलं आहे, काम कमी झालेलं आहे, पण एक फॅशन म्हणूनच लाव <laughs> घालायचं. तर हे आज मी घातलं कारण मला समोरच दिसलं. तर ठीक आहे, मला एम डी एफचे आज कानातले दाखवायचे होते तुम्हाला. हे बघा, हे एम डी एफचे म्हणजे प्लायवूड आहेत, हे एम डी एफ म्हणजे प्लायवूड असतं हे. तर प्लायवूडवरचे हे कानातले मैत्रिणीनं माझ्या केलेले आहेत. हे तिनं घरी पेंटिंग केलेलं आहे, खूप लाईट वेट आहेत, छान आहेत. तर तसेच मी तिच्याकडनं तुम्हाला माहिती आहे की बरेच सारे मी असे कानातले घेतलेले आहेत, पूर्वीच तुम्हाला मी हे दाखवलेले आहेतच. हे बघा, हे बघा, खूप सारे घेतलेले आहेत तिच्याकडनं, ती असे करून देते. हे बघा, हे येल्लो दिसले का, हे असे दोन आहेत येल्लो आणि हे ब्लॅक आहे, दिसलं ना. तर असं मी वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे तिच्याकडनं करून घेतलेले आहेत. हे बघा, म्हटलं की दे थोडेसे मला करून, जरा छान फॅशनेबल घालायला मस्त वाटतं ना हे असं. जरा वेगळं वेगळं आपणही करावं बरं का, उगाचच ते ओल्ड फॅशन राहायचं नाही आपण. आपल्या सुना करतात, नातवंड करतात फॅशन, तर मग आपणही आपल्याला जी आवडेल ती करावी. काही नाही, शोभली नाही शोभली हा समोरच्या व्यक्तीचा प्रश्न असतो. एखाद्या व्यक्तीला तुम्ही अशा पद्धतीने कॅरी करता सगळ्या गोष्टी हे आवडतं आणि काहींना आवडत नाही. कोणी काय वाटेल ते बोलतात, लिहितात, तर ते विसरून जायचं. आपल्याला जे आवडतं ते आपण करायचं. हे बघा, हे किती सुंदर सुंदर कानातले आहेत. पूर्वी तुम्ही हे सगळे बघितलेले आहेत कानातले. <clears throat> आणि ते एवढंच नाही तर तिनं हे पण केलेलं आहे बरं का, असे हे फ्रीजला लावण्यासाठी म्हणून केलेलं आहे. तसंच मी तिला म्हटलं मला हे फ्रीजला लावायला नको आहेत. मागे तिनं त्या फ्रीजला लावण्यासाठी जे आहेत ना त्याला तिनं मागे मॅग्नेट लावलं होतं की जे चिकटेल, पण मी तिला म्हटलं की नको, मला हे अशा पद्धतीने लावून दे, म्हणजे मला पाट म्हणून देवासमोर ठेवण्यासाठी. हे बघा, रांगोळी करून दिलेली आहे देवासमोर ठेवण्यासाठी. रोज रोज रांगोळी काढत बसायला नको, ती गोळा करत बसायला नको, म्हणून मी हे अशा पद्धतीचे बरेच सारे तिच्याकडनं करून घेतलेले आहेत. मी घरात तर वेगळी वेगळी रांगोळी रोज ठेवतेच, प्लस <laughs> माझ्या मैत्रिणींनासुद्धा मी पटकन असं आलं की आपण म्हणतो ना की कोणीतरी आलं की आपण संध्याकाळी कोण आलो की आपल्याला असं वाटत असतं की नाही बाबा तसंच जाऊ द्यायचं नाही, तर मी हे असं काहीतरी हातामध्ये देते. तर मी घरामध्ये रोज वेगळं वेगळं असं ठेवत असते. चार पाच प्रकार तिनं मला करून दिलेले आहेत, पण भरपूर करून दिले होते. तर मी सगळे ते जवळजवळ ऑलमोस्ट संपलेले आहेत. आता पुन्हा तिच्याकडनं करून घ्यायला हवेत. हे बघा, हे आहेत, हे असे लोमते आहेत, हे दिसत आहेत का, हे लोमते आहेत. किती कलर सुंदर आहे बघा, हा पण कलर किती सुंदर आहे. हा बघा, अशी दाखवलं वाटतं मी तुम्हाला. असे खूप सारे मी करून घेतलेले आहेत. हा पोपटी आहे, हा बघा किती सुंदर दिसतोय. तर आज मला तुम्हाला हे दाखवायचं होतं की आपली मैत्रीण वगैरे असं काही करत असेल ना तर तिच्याकडनं ते मुद्दाम घ्या. का माहिती आहे, तर त्यांच्या कलेला वाव दिल्यासारखं होतं आणि त्यांची कला पण जिवंत राहते, त्यांना पण आनंद मिळत असतो. <clears throat> तर मी तिला नेहमी म्हणत असते माझ्या मैत्रिणीला की तू काही नवीन केलंस ना जरूर मला सांग, नाहीतरी आपल्याला कुणाला तरी काहीतरी देण्यासाठी वगैरे वस्तू हव्याच असतात, तर आपण त्या घ्यायच्या आणि सगळ्यांना वाटायच्या.
म्हणजे मला असं वाटतं की एखाद्याच्या गुणाला वाव दिला पाहिजे. आणि अलीकडे तर लग्न झाल्यानंतर कितीतरी मुली स्वतःला डेव्हलप करतात, छंद काही जणी छंद म्हणून जोपासतात, तर काही जणी त्याचा व्यवसाय म्हणून सुद्धा उपयोग करतात. पण काहींना व्यवसाय म्हणून करण्यापेक्षा सुद्धा आपला छंद म्हणून जोपासला जावा, प्लस त्याला काहीतरी खर्च आलेला असतो, वेळ घालवलेला असतो, तर त्यासाठी थोडंसं ते मूल्य घेत असतात. आणि मुख्य त्यांची आवड की आमचा वेळ खूप छान जातोय, आम्हाला खूप काहीतरी केल्याचा स्वतःचा आनंद होतोय, असं त्या मै- माझ्या मैत्रिणी म्हणत असतात. तर खास मी तुम्हाला एवढंच दाखवलं, तुमच्याकडेही काहीतरी गुण असतो, मग तुम्हाला वाटतं मला काही पैशाची गरज नाही, आम्हाला काही पैशाची गरज नाही, असं तुम्ही बऱ्याच वेळेला म्हणत असता बरं का. पैशाची गरज नसते, पण तुम्हाला छंद जोपासायचा असेल तरीसुद्धा त्याला पैसे लागतात. आणि माझ्या मैत्रिणीने आता बघा हे असे इतके सारे मी तिच्याकडनं घेतलेले आहेत, तर एक तिनं मला फ्री दिला होता, पण म्हणून काय एवढे तिच्याकडनं फ्री घ्यायचे का? नाही ना. तर मग त्यामुळे मग तिचाही छंद जोपासला गेला, आनंद झाला तिला, मस्त तिचं खूप मोठं घर आहे, सगळं छान आहे, पण तरीसुद्धा स्वतःला आनंद मिळवण्यासाठी, छंद जोपासण्यासाठी काहीतरी मूल्य लागतंच ना. आणि म्हणून मी म्हटलं की म्हणून ते पैसे द्या. आणि एक तुम्हाला सांगायचं होतं की बऱ्याच जणी म्हणतात की आम्हाला घर बसल्यापासून काहीतरी करायचं आहे, काहीतरी करायचं आहे, तर काहीतरी सतत करत राहा, म्हणजे तुम्हालाही आनंद मिळेल, तुमचंही मन फ्रेश राहील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही फ्रेश राहिलात ना, घरातलं वातावरण फ्रेश राहत असतं. तर यासाठी काही ना काहीतरी छंद जोपासा. त्यानं असं नाही आहे की तुम्हाला पैसेच मिळायला पाहिजेत, पण पैसेही मिळवा त्याच्यातनं. कारण जर का तुम्ही पैसे मिळवले नाहीत तर मग मात्र काय होतं, तो तुमचा छंद फार काळ टिकत नाही. कारण की शेवटी किती आपण पैसे खर्च करणार आणि त्याचा उपयोग तरी काय. माझ्या मैत्रिणींनी समजा घरातल्यांना, नातेवाईकांना जर का ह्या सगळ्या गोष्टी दिल्या असत्या आणि त्याच्यानंतर तिचं ते संपलं असतं, छंद संपला असता किंवा आनंदही संपला असता. पण आज खूप सारं तिचं विकलं जाते, त्यामुळे तिचा तो छंद, आनंद आणि थोडंसं काहीतरी ती मिळवा, काय मिळणार हो, कारण की ह्या ह्याच्यातनं ना तसे फारसे पैसे मिळत नसतात. कारण की तसं ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी जो वेळ आहे तो वेळ जो आहे ना, त्या वेळाचं वेळेचं मूल्य होऊ शकत नाही, पण तरी आनंद हा नक्की मिळतो. म्हणून मी तुम्हाला म्हणत असते, खूप साऱ्या सगळ्या गृहिणींना मी सांगत असते, तुम्ही घर सांभाळता, मुलं सांभाळता, संसार करता, स्वतःसाठी सुद्धा असा स्वतःच्या छंदांना वेळ द्या आणि काही ना काहीतरी घरामध्ये तुम्ही मिळवलं पाहिजे. मग तुम्हाला पैशाची गरज असते असं नाही, तुमच्या घरात खूप पैसा असेल, तुमच्या हातातही खूप पैसा असेल, पण स्वतःचा म्हणून जो काही पैसा असतो ना तो आनंद वेगळाच देऊन जात असतो. तर म्हणून असा काहीतरी एखादा छंद तुमच्याहीकडे असेल तर तो जोपासत जा. बघा तुम्हाला हे हा माझा विचार कसा वाटतोय. आणि आज ऊन आहे म्हणून हे बघा, हे अशा पद्धतीने आंबाडा बांधलेला आहे. हा बघा, एकदम साधं सोपं बांधलेलं आहे, असं नुसतं गोल करून बांधलेलं आहे आणि वर हे असं क्लिप लावलेली आहे. उन्हाळ्याच्या दिवसात खूप छान दिसते ही अशी ही हेअरस्टाईल. फक्त असं गोल करून घेतलेलं आहे आणि बांधलेलं आहे आणि आतमध्ये हे, हे बघा, हे एकदम सिंपल आहे, हे एकदम सिंपल हे बघा. आणि हे इथून असं वर घेतलं आणि हे इथं बांधून टाकलं, एकदम छान झालं. दिसायला एकदम डिसेंट दिसतो, सोपा आहे, साधा आहे. आणि तुम्ही म्हणाल हे काय दाखवत बसता तुम्ही, हे बघा आमचा आनंद आहे. आता ह्या एजमध्ये आम्ही आनंदसुद्धा मिळवतो, आमचं काम तर चालूच असतं. आणि तुम्ही म्हणता मॅडम तुम्ही जे काय काम करता ते तुम्ही ॲड्रेस सांगत नाही, काही नाही. तर हे बघा आमच्या काय <laughs> आमचं जे काही आम्ही काम करतो त्याची आम्हाला काही इथे जाहिरात करायची नाही, त्यामुळे मी काही ते ॲड्रेस सांगा, हे सांगा, ते सांगा असं म्हणत नाही, किंवा मी ॲड्रेस देत नाही, फोन नंबरसुद्धा मी देत नाही. पण तुमचा जो काही प्रॉब्लेम असेल तो कमेंटमध्ये लिहित जा आणि मी नक्की त्याला उत्तर देत असते. बऱ्याच वेळेला व्हिडिओ करून देत असते, बऱ्याच वेळेला तिथेच खाली देत असते. आणि तुम्ही म्हणता कमेंट वाचत नाही, वाचत नाही, तर ज्या महत्त्वाच्या कमेंट्स असतात त्या वाचल्या जातात. काही जण खूप मोठ्या अशा कमेंट लिहितात आणि इंग्लिश भाषा आणि मराठीतनं म्हणजे मला मलाला एम ए एल ए असलं काहीतरी लिहितात, तर त्या काही वाचायची इच्छा होत नाही. एखादा अर्ध वाक्य असेल, चार पाच शब्द असतील तर वाचलं जातं. पण जर का तुम्ही मोठ्या मोठ्या कमेंट्स ह्या अशा काहीतरी विचित्र मराठी भाषा इंग्लिश लिपी असलं काहीतरी लिहित असाल तर ती वाचलीसुद्धा जात नाही. मीच वाचत नाही तर बाकीचे सगळेजण कशाला वाचायला जातील ना, कारण की ते वाचण्यासारखं जरी तुम्ही त्याच्यामध्ये लिहिलेलं असलं तरी वाचलं जात नाही. त्यामुळे मराठी शब्दामध्ये लिहित जा जर तुम्हाला मोठ्या कमेंट्स लिहायच्या असतील तर. आणि एवढं एवढंसं काही जरी लिहायचं असेल तर मग तुम्ही कसंही लिहा, पण तरीसुद्धा छान छान मराठीमध्ये लिहिलं ना तर ते पटकन वाचलं जातं, नाहीतर मग ते असं स्किप केलं जातं. तर बघा, तुम्हाला मी सल्ला द्यायचं काम करत असते, पटवून घ्यायचं असलं तर पटवून घ्या, नसेल पटवून घ्यायचं असलं तर नका पटवून घेऊ. कारण की एकतर आपलं एज असं आहे की आपल्याला दुसऱ्यांनी कोणी काही सांगितलेलं पटत नाही. इवन बऱ्याच वेळेला मी सुद्धा हे अशा पद्धतीने प्रेझेंट करत असते, का तर मला तुम्हाला सांगायचं असतं की तुम्ही प्रेझेंटेबल दिसा, तर लोकांना ते सुद्धा आवडत नाही. काहीतरी वेड्यावेकडं कमेंट्स करत असतात. ठीक आहे, वेड्यावाकड्या कमेंट्स काय होतात त्याचं त्याचं काय भवितव्य आहे तुम्हाला माहीत असतं. चांगल्या कमेंट्स नेहमीच आपण welcome करतो, त्याचं स्वागत करतो. वेड्यावाकड्या ज्या कमेंट्स असतात त्याचं आपण स्वागत करू शकत नाही.
धन्यवाद, बाय. त्यामुळे चांगलं बोलवा बोला, positivity वाढवा, सकारात्मक राहा, स्वतः सकारात्मक राहा आणि सकारात्मक ऊर्जा पसरवा.